सर्व काही चालू आहे आणि धृतराष्ट्र, कुंती आणि गांधारी यांचा वनवास हा दोन वर्षांचा झाल्यानंतर एकूण तीन वर्षांचा, पण युधिष्ठिर आदी सगळेजण त्यांना भेटून आल्यानंतरचा नंतर दोन वर्ष झाले. त्यांच्या येण्याचं काहीतरी कारण असतं, पण ते दाखवतात मात्र काय की मी कोणीकडे आले होते, सहजच आलो होतो नाही, पण नेमकं काय कारण ते इथून गेल्यानंतर कळते की याच्यासाठी आले होते, काय कळ लावून गेले, काय सांगून गेले.
हॅलो. काय कळलं?
हा, त्यामुळे युधिष्ठिराने जेव्हा त्यांना विचारलं, तुम्ही सगळीकडे फिरत असता, आमच्या काका काकूविषयी तुम्हाला काही कळलं का? तर त्यांनी सांगितलं तुम्हाला कळलं नाही का? अहो, ते लोक जे आहेत हे हरिद्वारला आपला वनवास चांगल्या प्रकारे उपभोगत होते आणि ज्या ठिकाणी उंच सखल भूमी असेल त्या ठिकाणी संजय धृतराष्ट्राचा हात धरून त्यांना सांभाळून नेत असत आणि कुंती देवी जी आहे ही डोळ्यावर पट्टी बांधलेल्या गांधारीचे डोळे झाले होती, ती बिचारीला हात धरून सगळीकडे न्यायची. सगळं काही व्यवस्थित चालू असताना त्या वनामध्ये एक दावाग्नी पेटला. जेवढे काही हरिण इत्यादी होते ते सगळे त्या आगीमध्ये जाऊन भस्म झाले. जे रानडुकरं वगैरे इत्यादी होती ते होरपळून जाऊन त्यांनी सागरामध्ये जाऊन आपली आग विझवून घेतली. धृतराष्ट्र महाराज गंगेवर स्नानासाठी गेले होते, तर यांना जेव्हा सांगितलं संजय यांनी की आग लागली, तेव्हा या दोघी म्हणाले की महाराज तर गंगेवर गेले, त्यांना येण्याची आपण वाट पाहू. त्यांना जाऊन संजय यांनी आणलं, तोपर्यंत आग जी आहे ती खूप जवळ आली होती. आता यांना जे आहे धड पटपट पळायच्या शारीरिक अवस्थेमध्ये एक तर दृष्टीहीन, पुन्हा वय थकलेलं, तर पळू शकत नाही. गांधारी डोळे, तर ते काय म्हणतायत कुंतीला की तू संजयासोबत निघून जा.
कारण आम्ही तर या ठिकाणी प्राण त्याग करण्याच्याच इच्छेने आलेलो आहोत. जे काय आहे ते आमच्यावर आता ही इष्टापत्तीच आहे. आमचं प्रयोजनच वनात येण्याचं काय, सगळं जगून झालं, आता रामकृष्ण हरी. नाहीतरी आता आग आलीच, आम्हाला तर जायचंच आहे. कुंती मातेला तू घेऊन जा. कुंती म्हणते आहे की मी सुद्धा येणार नाही, मी यांची शेवटपर्यंत जी आहे ती साथ देईन. तेव्हा धृतराष्ट्र महाराजांनी संजयला सांगितलं की तू तुझा जीव वाचव, तू इथून काढता पाय घे. हे तिघचे तिघ जे आहेत हे पूर्वाभिमुख बसले आणि आग जवळजवळ येत होती. संजयाने त्यांना प्रदक्षिणा मारली, नमस्कार केला आणि तो हिमालयाच्या दिशेने निघून गेला. एका तापसांच्या टोळीमध्ये संजयाने ही सगळी कथा त्या तापसांना सांगितली आणि त्यांना सांगून तो हिमालयात निघून गेलेला आहे. आणि मी जेव्हा त्या वनातून येत होतो तेव्हा मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी त्या तिघांचेही जळालेले देह चक्षुर्वै सत्यम मी पाहिले. आणि तिघच्या तिघ जे नाही त्या दावाग्नीमध्ये होरपळून गेलेले आहेत. हे जेव्हा युधिष्ठिराने ऐकलं तेव्हा त्यांनी ऊर्ध्वबाहू विरोमेश हात असे दोन्ही उंच केले आणि जोरजोराने गळा काढला. तो म्हणतोय की त्यांचा असा अपघाती मृत्यू होणं योग्य आहे का? जी युधिष्ठिराची, भीमाची, अर्जुनाची आई आहे तिचा मृत्यू असा होणं अपेक्षित नाही. तो जो अग्नी आहे तो ब्राह्मणाचं रूप घेऊन भिक्षा मागण्यासाठी अर्जुनाच्या दारात आला होता की माझा आता काय झालं, मला अग्निमांद्य झालेला आहे, खूप घेऊन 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 तर मला चमचमीत काहीतरी खावासं वाटते आणि तू खांडववन जे आहे ते सगळं जाळून टाक, जाळण्याची माझी इच्छा आहे ते सगळं खाण्याची. आणि इंद्र जो आहे तो वर्षा करून तक्षकाच्या त्या मैत्रीमुळे खांडववन जळू देत नाही. त्याची यांनी काय केली, अग्नीची मदत केली आणि त्याच अग्नीने आमच्या पितरांना जाळून भस्म केलं. काय ही दुर्दशा.
नारद मुनी म्हणतायत की रडायचं कारण नाही, तो जो अग्नी होता तो अग्निहोत्रासाठी म्हणून तयार केलेला अग्नी होता. अग्नी कसा लागला त्या जंगलामध्ये? यांनी एक प्रकारची एक इष्टी म्हणजे छोटा यज्ञ केला. याजक लोक त्यांनी याजकांनी त्यांची इष्टी करून दिली, आपापली दक्षिणा घेतली आणि आता तुम्ही आरती करा म्हणून गेले. आणि या तिघांनी जो आहे तो अग्नी विझवला नाही आणि तोच जो आहे तो पुढे पेटला. सगळ्यांचा हाहाकार माजला की असं का झालं, असं का झालं, असं का झालं. आपण विचार करायला पाहिजे असं का झालं, कोणकोणत्या चुका घडल्या असतील की त्याचं प्रत्यंतर इथपर्यंत आलं. कुंतीच्या बाबतीत जर विचार केला तर बिचारी वसुदेवाची बहीण कुंती भोज राजाला मुलगी नव्हती म्हणून तिच्याकडे दत्तक दिली. पहिल्याच घर सुटलं, दुर्वासाची सेवा केली, मुलगा झाला, सोडावा लागला. हस्तिनापुरात पांडूची पत्नी म्हणून गेली तर मोठ्या भावाला तो गादीवर बसला, आंधळा असला नाही. आणि यांना मात्र राजा असून वनवासामध्ये राहावं लागलं. नवऱ्याला पंडुरोग झाला. तिथं नियोग पद्धतीने आवाहन करून तीन मुलांचा जन्म, माद्री सती गेली, आपल्या मुलांसाठी भांडावं लागलं, लाक्षागृहात जाळण्याचा प्रयत्न झाला. शेवटपर्यंत ती जी होती ती काय एक प्रकारे त्यागाच्या दुःखाच्या अग्नीमध्ये नेहमी होरपळतच होती. धृतराष्ट्राच्या बाबतीमध्ये धृतराष्ट्र माझ्या कानावर गोष्ट आली की विद्वेषी माझं लग्न करून दिलं, म्हणून त्यांनी काय केलं, तो जो सुबल राजा होता गांधारीचे वडील आणि सगळं त्यांचं कुटुंब त्यांना कैद केलं, तिथून उचलून आणलं गांधार देशातून आणि कारागृहात डांबलं. वस्तुस्थिती काय होती की एका ज्योतिष्याने सांगितलं की हिच्या विवाहामध्ये अडचणी आहे, विवाह झाल्यानंतर हिचं काही बरं होणार नाही, म्हणून जसं संन्यासाचं रुचकीच्या तरी का होईना झाडाशी लग्न लावतात, तसं एखाद्या बकऱ्यासोबत तिचं लग्न प्रातिनिधिक स्वरूप याच्यामध्ये लावलं होतं आणि त्याचा बळी दिला होता. आणि म्हणून ती अर्धवट बातमी धृतराष्ट्राच्या त्याला काय फक्त दिसत नव्हतं, ऐकायचं कोणती काय सांगायचं, आणि म्हणून त्यांनी त्या कुटुंबाला जे आहे सगळं कैद केलं आणि फक्त एक मूठभर तांदूळ तो त्यांना रोज जेवणासाठी देत असे.
तर सुबल राजाला असं जाणवलं की आम्हाला भूकमारीने इथे मारणार, म्हणून तो म्हणतोय की आमच्यातले सगळे मेले तर चालतील, पण तू तरी एकटा जिवंत राहा. आणि कशासाठी जिवंत राहा? सूड उगवण्यासाठी. शकुनीलाच फक्त ते तेवढं मुठभर अन्न देत होते. आणि शकुनी जो आहे बाकी सगळेच्या सगळे त्या कैदेमध्ये मेले, तो एकटा जिवंत राहिला. तर दुर्योधन त्याला म्हणतो की तुला तुझ्या गांधारला जायचं जा, तुझी इच्छा असेल इथे राहा. तो म्हणे तिथे जाऊन काय करू, माझं सगळं जे आहे ते मला इथंच सूड उगवण्यासाठी इथंच राहायचं आहे. हे जे त्याचं पाप आहे धृतराष्ट्राचं, ते त्याला भोगावं लागलं. गांधारी बिचारी, तिने जे आहे त्याला तर दिसतच नव्हतं, याला तिला डोळे असून सुद्धा हिने पाहण्याचं नाकारलं. जगासमोर देखावा काय झाला की ही सुद्धा सहधर्मचारिणी आहे, नवऱ्याला दिसत नाही तर मी कसं पाहू, उलट त्याचे डोळे ही होऊ शकली असती, परंतु होणारा जो आहे आपल्या कुळाचा विध्वंस, तिला विध्वंस करायचा होता आणि होता तो पाहायचाही पाहायचाही नाही. आपल्या मुलांवर संस्कार त्यांनी, जसं कुंती काय म्हणते की जे तुम्हाला भिक्षा म्हणून भेटलं ते तुम्ही काय करा, वाटून घ्या. पण हिने आपल्या मुलावर संस्कार काय केलं, माझं ते माझं आणि तुझं तेही माझं. जसा दुर्योधनाचा आणि भीमाचा एक प्रकारचा संग्राम आहे, तसा गांधारीचा जो आहे तो आपल्या त्याला जाऊच म्हणता ना, जावेचा तो धावा तिने अखंड केला आहे की हिच्यापेक्षा मी कशी श्रेष्ठ आहे. जेव्हा अर्जुन विषाद योग याच्यामध्ये पहिल्या अध्यायात अर्जुन जेव्हा म्हणतोय की या याच्यामध्ये मला पडायचं नाही, ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी इतकं सुंदर वर्णन केलं की जैसे काष्टे काष्ट मथीजे ते तर वन्नी एक उपजे. लाकडावर लाकूड घासलं की त्याच्यातून जाळ निर्माण होतो. जाळ निर्माण होऊन काय करतो, तेने काष्ट जात जाळीजे. सगळे जे सगळे काष्ट जे आहेत जे एकमेकावर घासून ज्यांनी वन्नी निर्माण केला त्यांनाच तो काय करतो, सगळं जाळून टाकतो. वन्नी मोठा झाला की तसे हे जे झाडं आहेत, हे जे व्यक्तिमत्व आहे, हे एकमेकांवर नेहमी काय झाले? स्पर्धा, मत्सर, असूया, इच्छा, आकांक्षा, द्वेष, राग, क्रोध, मद, मोह, मत्सर यांनी काय केले? आयुष्यभर एकमेकाला घासल्या गेले. त्याच्यातून अग्नी प्रज्वळला आणि सगळ्यांना त्या अग्नीने जाळून टाकलं. मग अग्नीला दोष देण्यात काय अर्थ आहे? तो कोणी निर्माण केला? तैसा गोत्रेची परस्परे. आधी तेच झालं, महाभारतात तेच झालं आणि आताही ते थांबलेलं आहे का? ते थांबणार आहे का? आणि ते जर थांबणार नसेल तर महाभारत ऐकून फायदा. प्रत्येकाच्या गोत्रामध्ये भावबंधकी ज्याला म्हणतात, आमची काय आहे? भावकी आहे. मग दुसऱ्याला भेटलं तर चालते, पण माझ्या भावाला भेटलं नाही पाहिजे. माझ्या मनात सहज प्रश्न आला, नवऱ्याला वर म्हणतात, वर पक्ष म्हणजे मोठा पक्ष, आणि बायकोला वधू का म्हणतात म्हणत असतील? वध म्हणजे मारणे आणि वधू म्हणजे तारणारी की मारणारी. इथे शब्द आला की तैसा गोत्रीची परस्परे जरी वधू घडे मत्सरे. याच्या घरात सुना आल्या, या सुनांनी महाभारतामध्ये आपापली भूमिका कशी निवडली?
वधू घडे मत्सरे.
जरी वधू घडे मत्सरे तरी तेने महादोषे घोरे कुळची नाशे. योग्य जर आपल्या घरात मुलगी आली नाही त्यासाठी पारखून तर पूर्ण कुळाचा काय करू शकते ती जगाला, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धरी. पण तिच्यावर जर चांगले संस्कार झाले असतील तर याचा सारा सार विचार आहे. या सगळ्या गोष्टींचा आपल्याला सार काय आसार काय याचा विचार केला पाहिजे, योग्य काय अयोग्य काय, आणि कोणाला विचारावे? ज्याला कळते त्याला विचारावे, गुरुला विचारावे, आणि कवणे काय आचरावे. नुसतं ऐकून होणार नाही तर तसं त्याचं काय करा, क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे. आणि विधी निषेध जर पाळल्या गेले तर आपण आपल्या हिताला पारखे होणार नाही. सगळंच्या सगळं जे होतं त्या कुरुवंशाकडे होतं, पण राहिलं काय? ज्यांची कीर्ती आज साडेपाच हजार वर्षानंतर आपण ऐकतो आहे, तेच लोकांची कसे त्यांचे पर्वत त्याच्यामध्ये नदीच्या प्रवाहामध्ये कसे ढासळून गेले, याचं पण वर्णन व्यासांनी केलंय. ते उच्च ज्या शिखरावर होते तिथून खाली पण कसे आले. विधी निषेध जर पाळले गेले नाही तर या गोष्टी होतात, झालेल्या आहेत, होत राहणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला धर्म याच्यानुसार चालावं लागेल. आकांत चालू झालेला आहे, सगळेजण रडतायत आणि मग त्यांनी सगळ्यांनी त्या वनाकडे धाव घेतली. अग्नीमध्ये दग्ध झालेल्या आपल्या पितरांचे अस्थि एकत्र केल्या, गंगेमध्ये जाऊन विसर्जन केलं आणि त्यानंतर श्राद्ध वगैरे सश्रद्ध केलं जातं, ते श्राद्ध श्राद्ध केलं. आणि या ठिकाणी जे आहे ते आश आश्रमवासी पर्व हे संपलं. आता मौसल पर्वाला सुरुवात झाली. मौसल पर्व म्हणजे मुसळाने केलेलं युद्ध, त्याच्यामध्ये यादव वंशाचा सगळा काय झाला, नाश झाला. सगळेच्या सगळे जण ऋषी महर्षी एका झाडाखाली बसले असताना प्रत्यक्ष भगवंतांचा मुलगा सांब हा स्त्री वेश घेऊन त्यांच्या भावंडासह विप्रवरांची टिंगल टवाळी करण्याच्या उद्देशाने तिथे आला आणि ते त्यांना विचारत आहे की सांगा बरं, ही बभ्रूची स्त्री आहे आणि ही जी आहे ती आता पोटुशी आहे आणि हिला मुलगा होईल की मुलगी, तुम्हाला इतकं जर कळत असेल तर सांगा. त्यावर ऋषींनी सांगितलं की ही मुलगी नसून हा भगवंतांचा मुलगा सांब आहे आणि याच्या पोटी जी आहे एक मुसळ येईल आणि ते वृष्णी आणि अंधक वंशाचा विनाश करेल. बलराम आणि श्रीकृष्ण हे आपला कुळाचा संवाद स्वतः करतील, निजधामाला जातील. व्यास जो आहे जनाचा व्यास भगवंताला बाण मारतो.
त्यांच्या पायाखालची जमीन निसटली, बिचारे घाबरले. जाऊन त्यांनी उग्रसेनाला सगळं सांगितलं आणि या ब्राह्मणांनी सुद्धा भगवंतांना येऊन सांगितलं की अशी अशी घटना घडली, आम्ही तुमच्या मुलांना असा असा शाप दिला. भगवंत म्हणाले की तुम्ही जसे म्हणाले तसंच होईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी जेव्हा काढून पाहिलं, मुसळ होतं, हे सगळं ते आपल्या सगळ्यांना माहित आहे की त्यांनी चूर्ण केलं, चूर्ण करून समुद्रामध्ये फेकून दिलं आणि सगळ्याच्या सगळ्या राज्यामध्ये दवंडी पिटवली की आजपासून कोणीही वृष्णिवंशी, भोजवंशी, अंधकवंशी याच्यातून कोणीही नगरवासी मदिरा पिणार नाही, मदिरा आपल्या राज्यामध्ये तयार सुद्धा होणार नाही. याचा काय आहे, कडक बंदोबस्त केला आणि मग तसं दंडकच काढला. विनाशाची जी आहे सगळी पावलं खुणा दिसू लागल्या, अशुभ संकेत होऊ लागले. आणि भगवंतांनी ओळखलं की ज्या दिवशी त्रयोदशी आहे त्याच दिवशी अमावस्या पण आहे, चतुर्दशीचा लोप झालेला आहे. महाभारताच्या काळात सुद्धा ज्या दिवशी युद्ध होणार होतं तेव्हा हीच ग्रहांची स्थिती आकाशमंडलात होती. त्यावेळेस कौरवांचा नाश झाला. आता आपल्या नाशाची ग्रहस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा तुम्ही काय करा, द्वारका सोडा, प्रभास क्षेत्राला निघा. भगवंतांनी आदेश काढले आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सगळेच्या सगळेजण निघायला लागले. द्वारकेमध्ये इतके उंदर झाले होते की ते सडकेवर गठ्ठेच्या गठ्ठ्याने येऊ लागले, त्या गाडग्यामध्ये ते छिद्र करू लागले, त्या माणसांचे केस सुद्धा झोपले असताना कुरतडू लागले, नख सुद्धा कुरतडू लागले. या सगळ्या त्या घटनानंतर जेव्हा सगळेच्या सगळेजण प्रभास क्षेत्रामध्ये आले तेव्हा भगवंतांचं जे सुदर्शन चक्र होतं ते सुदर्शन चक्र कोणी दिलं? प्रत्यक्ष अग्नीने दिलेलं. तर चाग्नि रक्तम कृष्णस्य वज्रनाभमयोमयम दिवमा चक्रमे चक्रम वृष्टीनाम पश्यताम सदा. आकाशामध्ये जाऊन जिथल्या तिथं लुप्त झालं. भगवंताचा जो गरुड ध्वज होता आणि आपले जे बलराम दादा होते त्यांचा दुसऱ्या चिन्हाचा एक त्याच्यावर होतं तालवृक्षाचं चिन्ह, ते दोन्हीच्या दोन्ही ध्वज अप्सरा वर घेऊन गेल्या. बलाहक इत्यादी चार घोडे ते ते पण अदृश्य झाले, स्वर्गात गेले. अशा रीतीने एक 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 जे निर्वनिर्व चालू होत आहे. आणि हे जे सगळे वृष्णिवंशी आहेत प्रभास क्षेत्रात जमलेले, यांनी ढोर नगारे वाजवायला सुरुवात केली. विविध सामान त्यांनी आपल्यासाठी आणलं होतं. ब्राह्मणांना देण्याच्या आहारामध्ये सुद्धा या लोकांनी काय केली, वारुणी मदिरा पित्वा. त्यांना काय करत होते सुधरलं नाही, ती मदिरा टाकली, सगळ्यांचं अन्न वाढलं, महापानाला आरंभ झाला. श्रीकृष्णांच्या भगवंताच्या जवळच कृतवर्मा, बलराम दादा, गद आणि बब्रू हे बसले होते आणि वारुणी मदिरा प्राशन करीत होते. आणि ते प्राशन करीत असताना त्यांच्यासोबत जो सात्यकी होता, सात्यकीने जो आहे तो दुर्दम्य पराक्रम महाभारताच्या युद्धामध्ये गाजवलेला आहे. सत्यकाचा मुलगा सात्यकी हा जो आहे भगवंतांचा सारथी सुद्धा आहे, खूप चांगला योद्धा आहे आणि अर्जुनाचा शिष्य आहे. सुभद्रा हरणाच्या वेळी जेव्हा अर्जुन त्या ठिकाणी आहे तेव्हा अर्जुनाकडून धनुर्विद्येचं शिक्षण सगळं सात्यकीने घेतलं. तलवारबाजीमध्ये अतिशय निपुण, जिगीषु वृत्तीचा, सगळ्यात जास्त पराक्रम सात्यकीने गाजवला. नारायणी सेना जेव्हा भगवंतांची दुर्योधनाने मागितली तेव्हा सात्यकी म्हणतो की अर्जुन माझे गुरु आहे, गुरुच्या विरुद्ध मी लढणार नाही, सेना त्यांच्याकडून जाऊ द्या पण मी तुमच्याकडून लढेल. पांडवांकडून लढले. कर्णाला परास्त केलं, द्रोणाचार्यांना परास्त केलं, कृपाचार्यांना, असा कोणताही वीर कौरवामधला नाही की ज्याला सात्यकीने हरवलं नाही. याच्या वडिलाचं नाव शिनी, याला म्हणून याला शैनेय असं सुद्धा म्हणतात. हा जो शिनी आहे म्हणजे सात्यकीचे वडील, यांनी वसुदेवासाठी देवकीचं जे आहे ते अपहरण केलं, त्या त्याच्यातून आणलं तिला.
आणि मग सोमदत्त म्हणजे भूरिश्रवाचे जे.